नमस्कार, आज आपण आलो आहोत जिल्हा परिषद शाळा पूर्णगड मराठी नंबर 1, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि या ठिकाणी आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणार आहोत की आनंदी बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी खूप छान तयारी केलेली आहे. आणि आता पाहूया, एकेका स्टॉलकडे आपण जाऊया. हे स्टॉल आहे शंख समोसा असं या स्टॉलचं नाव आहे. हा, सांगायचं आपल्या स्टॉलला या ठिकाणी काय आहे?
माझ्या स्टॉलचं नाव आहे गुलाबजामुन.
हां.
माझ्या स्टॉलचं नाव आहे लिंबू सरबत.
हां, आपण पुढच्या स्टॉलकडे आलेलो आहोत. शेंगदाणा लाडू आहेत, गोबी मंचुरियन आहेत. हां, आपल्या स्टॉलविषयी माहिती सांगायची आहे. हां, कोणाचं आहे गोबी मंचुरियन? पकोडे, पकोडे. हां, पुढच्या स्टॉलकडे आपण बघूया. या ठिकाणी गुलाबजामुन आहे. या ठिकाणी ताजी ताजी भाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्या परिसरात उपलब्ध असलेल्या कोकणातील नारळ याचं या ठिकाणी दिसतंय. हां, काय आपल्या स्टॉलमध्ये काय आहे या ठिकाणी?
माझ्या स्टॉलमध्ये मोदक, चॉकलेट गोळ्यांची.
हां. हे कोणी तयार केलेत मोदक?
मोदक माझ्या आईने तयार केले.
अरे वा, छान. हे काय आहे तुझ्याकडे?
कोथिंबीर वड्या.
हां, कोणी तयार केले आहेत?
मम्मा.
हो, छान छान, ओके. हां, मगाशी आपण बघितलं की विशेष या मुलीने आपल्याला सांगितलं की डिजिटल जमाना आहे आणि या डिजिटल जमान्यामध्ये या ठिकाणी तिने पेटीएमचा वापर केलेला आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वापरूया. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तिने आपल्या याच्यामध्ये केलेला आहे. खूप छान. हां, काय आहे आपल्या स्टॉलमध्ये?
कोवळ्या फणसाची भाजी.
हां, कोणी तयार केलेत ते? बचत गटाचं आहे काय? ओके, छान. तू काय आणलं आहेस?
मी बॅक मसाजर, फूट मसाजर, शिवलिंग आणि अगरबत्ती.
ओके, छान. हां.
हो, तर खरेदी करा उभ्या काय मध्ये.
काय आहे तुझ्याकडे?
अगरबत्तीचा काय त्यांना सांग काय ते.
ओके, हां.
कोकम सरबत. कोकम सरबत.
कुठे आहे कोकम सरबत? दाखव मला. उघड, राहू दे, थांब थांब, उघडून दाखवतोयस? उघडता येतं ते? हा, असू दे, असू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. Okay okay. हां हां, आमचा बघा पहिलीतला विद्यार्थी आहे. काय आणलं आहे? हां, बर्फी आणि चिंच विकायला आणलेल्या आहेत त्याने. घेतल्या का कोणी? घेणार आहेत ना? चालेल, ओके. आपण काय आणलं आहे? हां हां, त्याला शेवगा म्हणतात. छान, उचलून दाखव शेवग्याचं हे. हां, किती रुपयाला जुडी आहे तुझी ही? 10 रुपयाला आहे. ओके, छान छान. हां, आणि हे बघा, मगाशी स्पेशल.